नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे आणि या ration card धारकांना सणासुदीच्या काळामध्ये रॅशन मिळणार नाही. तर नेमकी माहिती काय आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ration card बाबतची अपडेटेड माहिती मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे. देशातील अनेक लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो आहे, ज्यामध्ये बहुतांश गरीब गरजू लोकांचा समावेश आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भारत सरकार या गरीब लोकांना अत्यंत कमी दरात रेशन पुरवते. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारमार्फत गरीब नागरिकांसाठी खूप साऱ्या योजना राबवल्या जातात आणि त्यातील एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना. आणि या योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू लोकांना माफक दरामध्ये रॅशन पुरवले जाते. तर यासाठी ही योजना सरकारने सुरू केलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, सरकारच्या कमी किमतीच्या रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांकडे शिधापत्रिका पत्रिका असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे लोक पात्र ठरतात. मात्र सरकारने शिधापत्रिका धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार एक नोव्हेंबर पासून रेशन बंद होणार आहे. यामागचे कारण जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे रेशन जर आपल्याला पाहिजे असेल तर यासाठी आपल्याकडे ration card असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला हे रेशन मिळते. परंतु एक नोव्हेंबर पासून नियम पूर्णपणे बदलणार आहे आणि आणि पुढील गोष्टी केल्या तरच आपल्याला रेशन मिळणार आहे, अन्यथा एक नोव्हेंबर पासून म्हणजे अगदी दिवाळीच्या तोंडावर आपल्याला सणासुदीच्या काळामध्ये रेशन मिळणार नाही. तर बघा कशामुळे मिळणार नाही, तर ई केवायसी आवश्यक. बघा पुढे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व शिधापत्रिका धारकांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. याबाबतची माहिती अन्न आणि सार्वजनिक मंत्रालय यांनी यापूर्वी जारी केली होती. मात्र अनेक शिधापत्रिका धारकांची अवस्था अशीच आहे, ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन एक नोव्हेंबर पासून बंद होणार आहे. विभागाने दिलेल्या माहितीनुसार ई केवायसी साठी एकतीस ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, की जे ration card धारक आहे तर त्यांना ई केवायसी करणे गरजेचं आहे, आवश्यक आहे, अनिवार्य आहे, अशी माहिती अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने जारी केलेली आहे. आणि जे शिधापत्रिका धारक ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करणार नाही तर त्यांना एक नोव्हेंबर पासून रॅशन मिळणार नाही.
आणि त्यासाठी ही ई केवायसी एकतीस ऑक्टोबर पर्यंत करणे गरजेचं आहे असंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जर शिधापत्रिका धारकाने एकतीस ऑक्टोबर पर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यामुळे त्याला पुढचा महिना रेशन मिळणार नाही. अशा शिधापत्रिका धारकांची नावेही शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहेत. ई केवायसी नसलेले शिधापत्रिका रद्द केले जातील. यानंतर या लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अतिशय कडक असा इशारा पण दिलेला आहे की ई केवायसी ही एकतीस ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करणे गरज गरजेचं आहे. ते जर केलं नाही तर पुढे पुढच्या महिन्यापासून रेशन मिळणार नाही. त्याचबरोबर शिधापत्रिकावरची जी काही नावे आहे तर ती सुद्धा वगळण्यात येईल आणि ई केवायसी नसलेले जे काही ration card आहे तर ते रद्द करण्यात येईल. आणि त्यामुळे काय होणार आहे, या लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा फायदा होणार नाही. त्यामुळे ई केवायसी करणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण ई केवायसी नेमकं काय आहे. Ration card ekyc बाबत लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित आहेत. शेवटी सरकार ई केवायसी का करते? अशा अनेक लोकांची नावे शिधापत्रिकेवर नोंदवलेली आहेत. रेशन कार्डवर मोफत रेशन मिळण्याच्या योजनेसाठी कोण पात्र नाही, ज्यांच्यामध्ये असे लोक आहेत जे आता या जगात नाहीत, ज्यांचा मृत्यू झाला आहे, मात्र अद्यापही त्यांचे नावे शिधापत्रिकामधून काढण्यात आलेले नाहीत. तर ई केवायसी कशासाठी करायचं आहे की असे अनेक लोक आहेत की रेशन कार्डवर त्यांचं नाव आहे परंतु ते सध्या अस्तित्वात नाही, तरी पण त्यांचे नाव असल्यामुळे रेशन त्या रेशन कार्डवर रेशन उचलल्या जात आहे. तर त्यामुळे गव्हर्नमेंटने ई केवायसी करणे अनिवार्य सांगितलेलं आहे की जेणेकरून जे लोक हयात नाहीत तर त्यांचे नावे रेशन कार्डवरून कमी करता येईल आणि योग्य लाभार्थ्यांना रेशन मोफत आणि माफक दरामध्ये पुरवले जाईल. त्यानंतर आता सर्व शिधापत्रिकाधारक म्हणजेच कुटुंबाच्या शिधापत्रिकेत ज्यांची नावे नोंदवलेली आहेत या सर्वांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यासाठी त्यांच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागा विभागाच्या कार्यालयात जाऊ शकतात. कोणत्याही सदस्याने ई केवायसी न केल्यास त्याचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल. तर बघा मित्रांनो, ई केवायसी कसं करायचं आहे, तर ई केवायसी करण्यासाठी आपल्या जवळचे जे काही रेशन कार्डचं दुकान आहे तिथे जा. तिथे गेल्यानंतर सोबत आधार कार्ड घेऊन जा. म्हणजे तो जो काही रेशनवाला दुकानदार आहे तर त्याच्याकडे असलेल्या बायोमेट्रिकच्या सहाय्याने आपली संपूर्ण माहिती त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन ऑनलाईन भरेल आणि आपला थंब घेईल. त्यानंतर आपला आधार नंबर त्या ठिकाणी टाकेल आणि लगेच पाच मिनिटांमध्ये आपलं ई केवायसी पूर्ण होणार आहे. त्यामुळे जास्त अवघड काम, परंतु जर आपण ई केवायसी केलं नाही तर मात्र आपलं रेशन बंद होणार आहे. त्यामुळे न चुकता हे सगळे कामे लगेच करा तरच आपल्याला रेशन मिळणार आहे, अन्यथा सणासुदीच्या काळामध्ये हे रेशन बंद होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.